दगडांमध्ये आहे. तर मित्रांनो, एवढे पोळे आम्ही काढले, अजून तिकडे 2-3 ठेवले आहेत. अशा पद्धतीने हे पहा, मध खूप आहे त्याच्यामध्ये भरलेलं आहे एकदम मस्त. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला मोहवर काढण्यासाठी जायचं आहे. मित्रांनो, मोहवर हा मधाचाच भाग आहे, म्हणजे मधाचाच प्रकार आहे. तर आपल्याला आज मोहर काढायला जायचं आहे. तर आपण जाऊया एका ठिकाणी मी पाहिलेली आहे, तर तिथं जाऊन आपल्याला पाहायची आहे आणि त्याच्यामध्ये किती पोळे आहेत ते पण आपल्याला पाहायचं आहे. तर मित्रांनो, ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे. आता आपण लगेच जाऊया मोहवर काढण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपल्याला जिथं मोहवर काढायची आहे त्या ठिकाणी आपण आलो आहोत आणि हे पहा, अशा ठिकाणी आहे, असं ठिकाण आहे इथं. तर तुम्हाला मी दाखवतो, मोहवर जी आहे ती ह्या ठिकाणी आहे, तुम्हाला मी दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. तर मित्रांनो, हे पहा, मोहवर कुठं आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, मोहवर जी आहे ती हे पहा दगडांमध्ये आहे. तर मित्रांनो, आता आपण मोहवर काढूया. मोहवर काढण्यासाठी आपण सुरुवात करूया. तर तुम्हाला मी आता कसे आम्ही मोहवर काढतो ते तुम्हाला मी दाखवतो. आम्ही 4 मित्र आलो आहोत. तर तुम्हाला मी सगळं काही होणार आहे ब्लॉग्समध्ये ते तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. तर मित्रांनो, ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे. किती पोळी आहेत तिकडं आपण पाहू ना. तर मित्रांनो, मोहवर काढण्याचं काम चालू आहे.
राणी माख्यांचा आहे
मित्रांनो, हे पहा तुम्ही, तुम्हाला दाखवतो आम्ही. खापकन तोड.
चावली का काही.
आता डायरेक्ट त्या खाई दाबी.
तर मित्रांनो, हे बघा पोळं कसं फुल एकदम पॅक भरेल आहे, दिसत आहे ना?
तर मित्रांनो, सगळेच एकूण किती 7-8 पोळे आहेत, तर ते तुम्हाला आम्ही दाखवतो सगळ्या काढून.
अजून एक हाई.
तर मित्रांनो, एवढे पोळे आम्ही काढले, अजून तिकडे 2-3 ठेवले आहेत आणि तिकडे अंधार दिसतो.
अजून एक आहे.
आणखी एक आहे.
इकडे पाड ना. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये अंधार दिसतो, त्याच्यामुळे आम्ही बॅटरी लावून टॉर्च लावून परत त्याच्यामध्ये पाहतो आणि आहेत की नाही त्याच्यानंतर अजून काढतो.
तिथं ठेव. घाल आता हात नाही माझं धाडी.
नाही ना काय?
धाडीच नाही होणार. भरवसात माके आहे का?
नाही ना काय?
तर मित्रांनो, आपल्याला एवढे पोळे जे सापडले आहेत, एवढे पोळे सापडले आहेत ते तिथे घेऊन
तिच्यावर नाही आणली. तू नाही आणली.
खाली. तर मित्रांनो, आता आपण एवढे पोळे आहेत ते आता आपण खाऊया. याच्यामध्ये खूप मध आहे. तर
प्रत्येक पोळ्यात म्हणून मध आहे.
प्रत्येक पोळ्यामध्ये खूप मध आहे. तर मोहरीचे असे प्रकार आहेत, म्हणजे मोहर अशी आहे की त्याला 7-8 पोळे असतात आणि मोहा जे असतं त्याला एकच पोळं असतं, ते झाडावर असतं. आणि हे जमिनीमध्ये किंवा बंधांमध्ये, दगडांमध्ये अशा ठिकाणी हे असतं.
दगडांमध्ये
तर आपण आता हे खाऊया मित्रांनो. हात मांडा जाऊ.
दे.
हो का?
झाडा
असं जरा तिकडून सगळे माल वेगळा
खालच्या नाही आहे.
आहे का?
मित्रांनो, मध खतर आहे.
एकदम फुल भरलेला आहे मित्रांनो, एकदम मस्तपैकी त्याच्यामध्ये मध खूप आहे.
पेढं जाणार आहे.
हे पहा मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो अशा पद्धतीने. हे पहा, मध खूप आहे त्याच्यामध्ये भरलेलं आहे एकदम मस्त. तर मित्रांनो, ह्या तळ्यामध्ये हात धुवून झालेत, खूप माखले होते मोहाळ खाऊन खाऊन, म्हणजे मोहर खाऊन खाऊन. तर मित्रांनो, खूप मेहनत लागली ब्लॉग बनवायला आणि खूप एकदम हार्डवर्क केला, त्याच्यानंतर आपण ब्लॉग पूर्ण केला. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.